नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
मेहकर दिवाणी न्यायालयासमोर गजानन राऊत यांचा अंगावर डिझेल घेऊन आत्मदहनाचा प्रयत्न. माधव घोडे हे स्वतःला सरकारी वकील आहे म्हणून सांगत खोट्या केसेसमध्ये फसवीन असे वारंवार त्रास देत असल्यामुळे ग्रामपंचायत ऑपरेटरकडून खोट्या गुन्ह्यात अडकवण्याच्या धमकीमुळे घेतले अंगावर डिझेल, पोलिसांनी तक्रार केली नसल्याचाही आरोप. बुलढाण्याच्या मेहकर तालुक्यातील खंडाळा देवी गजानन राऊत यांना घरकुलाचा लाभ देण्यासाठी ग्रामपंचायत ऑपरेटर प्रदीप ठाकूर याने पैशाची मागणी केल्याची कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाली होती. प्रदीप ठाकूर यांची वरिष्ठांकडे तक्रार देखील करण्यात आली आहे. याचा राग मनात धरून प्रदीप ठाकूर यांनी गावातील मित्र असलेले माधव घोडे हे घरकुल लाभार्थी आहेत, यांनी खोट्या फाउंडेशनचे फोटो ऑपरेटर मित्र आहेत म्हणून अपलोड करायचे सांगून निधी उचलला आहे. हेच गजानन राऊत यांच्या लक्षात आले व याची व ऑपरेटर प्रदीप ठाकूर यांची पैशाची मागणी कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाली. त्याबद्दल माधव घोडे व वकिलाच्या मदतीने गजानन राऊत यांना खोट्या गुन्ह्यात अडकवल्याची सतत धमकी देत वारंवार मानसिक त्रास दिला जात असल्याने व ते स्वतःला सरकारी वकील असे म्हणतात आणि न्यायाधीश माझा आहे व पोलीस स्टेशन देखील गजानन राऊत यांनी मेहकर पोलीस ठाण्यात तक्रार देण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यांची पोलिसांनी तक्रार घेण्यास नकार दिला. त्यामुळे हे मेहकर न्यायालय दिवाणी कोर्टसमोर वकील माधव घोडे यांना सर्व खोटे व त्याचे डॉक्युमेंट दाखवले व कोणते गुन्हे माझ्यावर व कोणते केसेस करायले ते मला सांगा आणि उडवून टाकायच्या धमक्या सगळीकडे देण्यापेक्षा मला इथं मारा आणि इथेच उडवून टाका असं बोलत माधव घोडे वकील म्हणाले, तुझ्याकडून करायचं ते करून घे, पोलीस स्टेशन आमचं, हे न्यायाधीश आमचं आहे, सर्व बीड जमादार आमचं आहे, तुझ्याकडूनच काही होणार नाही, माझं घरकुलाचा निधी खाल्ला याबद्दल तू आता बोलू नको, बोलला तर बोलला नाहीतर तुला कुठलाच नाही ठेवणार. यासाठी दिवाणी न्यायालयासमोर गजानन राऊत यांनी न्याय मिळवण्यासाठी अंगावर डिझेल घेऊन आत्मदहनाचा प्रयत्न केला व त्याची मुलगी शीतल राऊत यांच्यावर देखील अंगावर डिझेल पडल्याने मेहकर पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत गजानन राऊत यांना व त्यांची मुलगी शीतल राऊत यांना तात्काळ मेहकर ग्रामीण रुग्णालयात पुढील उपचारासाठी दाखल केलं. पुढील तपास मेहकर ठाणेदार साहेब करीत आहेत व पोलीस कर्मचारी करत आहेत. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, मेहकर, बुलढाणा.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.